आहेत. आणि मोदीजींनी घोषणा केली आहे 6000 रुपयाचा भाव देण्याची. आणि आम्ही तर आता योजना आणलेली आहे. काय योजना आणली आहे? भावांतर योजना. यानंतर जितके वेळा हमी भावापेक्षा बाजार भाव कमी होईल तितके वेळा यातला जो फरक असेल तो फरक राज्य सरकार थेट तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी देईल. एकाही सोयाबीन उत्पादकाचं नुकसान आता यापुढे आम्ही होऊ देणार नाही. पण काल परवा लबाडाचं आवतन चालू झालं. काही लोकांना मेसेज यायला लागले, काँग्रेसचं सरकार आलं की 7000 रुपये भाव देणार. मी म्हटलं चांगली गोष्ट आहे. काल फोन लावला कर्नाटकमध्ये, अरे म्हटलं काँग्रेसचं सरकार आहे, सोयाबीनचा भाव सांगा, माझ्याकडे कागद आहे, लिस्टच पाठवली त्यांनी. सगळ्या वेगवेगळ्या बाजारात कुठे 100 रुपये कमी, 100 रुपये जास्ती, ॲव्हरेज भाव किती आहे माहिती आहे? 3800 रुपये. कर्नाटकामध्ये 3800 भाव देतात आणि चोंबडे इथे येऊन सांगतात 7000 रुपये भाव देऊ. म्हणून म्हटलं लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही. पण आम्ही तुम्हाला सांगतो, जे करतो तेच बोलतो, जे बोलतो तेच करतो. 6000 रुपयाचा भाव देणार म्हणजे देणारच, हे तुम्हाला या निमित्ताने मी सांगण्याकरता आलो आहे. आज तुम्ही बघा, आमच्या शेतकऱ्याला 1 रुपयात आपण पीक विमा दिला. 8000 कोटी रुपयाचा पीक विमा यावर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेला. वेगवेगळ्या प्रकारचे मदत आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिली. आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर आपण शेतकऱ्यांना वीज बिलाची माफी दिली. आपण सांगितलं तुम्हाला वीज बिल येईल, पण तुमच्या वीज बिलात तुम्हाला जे पैसे भरायचे आहेत ते राज्य सरकार भरून टाकेल, तुम्हाला 0 0 0चं वीज बिल येईल. पुढचे 5 वर्ष तुम्हाला विजेचं बिल येणार नाही. राहुल आहेर म्हणाले जन्मभर येणार नाही. अरे 5 वर्षानंतरची गॅरंटी मी कशी देऊ? यांनी पुन्हा 5 वर्षांनी निवडून दिलं तर पुन्हा, पण 5 वर्षाची आज गॅरंटी आहे. पुढचे 5 वर्ष तुम्हाला विजेचं बिल शेती पंपाचं येणार नाही. आणि माझा शेतकरी सारखा सातत्याने आम्हाला सांगतो, दिवसा 12 तास वीज द्या, 365 दिवस दिवसा वीज द्या, लोड शेडिंग रहित आम्हाला वीज द्या. आज आपण कधी दिवसा देतो, कधी रात्री देतो, मध्येच 8 तास देतो, अशा अनेक अडचणी आहेत. आणि म्हणून या देशातली पहिली पहिली शेती वीज वितरण कंपनी सेपरेट ही मी ऊर्जा मंत्री म्हणून महाराष्ट्रात तयार केली आणि या कंपनीच्या अंतर्गत 14,000 मेगावॅटचे विजेचे सौरचे प्रकल्प सुरू केले. 2,000 मेगावॅटचे पूर्ण झाले. 18 महिन्यामध्ये 14,000 मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण केल्यानंतर 365 दिवस आमच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास अखंडित वीज मिळेल आणि कोणाला रात्री पाहिजे असेल तर 24 तासाची वीज देखील या ठिकाणी मिळेल. ही व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आपण केली. आज आपल्याला 8 रुपयाला जी वीज पडते आणि 15,000 कोटी रुपयाची सबसिडी द्यावी लागते, या सौर ऊर्जेमुळे केवळ 3 रुपयाची ती वीज आपल्याला पडते आहे. त्यामुळे 5 रुपये आपले युनिटच्या मागे वाचतायत. तेच पैसे आम्ही आता तुमचं वीज बिल माफ करण्याकरता त्या ठिकाणी वापरणार आहोत. म्हणजे अशा प्रकारचं अर्थकारण उभं केलं आहे की शेतकऱ्यांना मोफत वीज तर देऊ, पण आमच्या खिशात म्हणजे सरकारच्या तिजोरीतही 2-3 वर्षानंतर पैसे मागावे लागणार नाही. ऑटो पायलट मोडवर तुम्हाला त्या ठिकाणी शून्य वीज बिल येईल, अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार केली. आणि आता तर आपण अजून एक निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं, आमचे राहुल दादा या ठिकाणी हॅट्रिक करून परत आले की आम्ही ठरवलंय शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत, शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलाय. हे सरकार सामान्यांकरता काम करणारं सरकार आहे. बंधू भगिनींनो, दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी आमचा मराठा समाज धनगर समाज प्रत्येक समाजाकरता वेगवेगळ्या योजना तयार करून त्या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोचण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्याला एक संकल्प दिला आणि तो काय संकल्प होता की आपल्याला जर विकसित भारत करायचा असेल तर या भारताची 50% लोकसंख्या म्हणजे आपल्या माता भगिनी या जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू होत नाही तोपर्यंत या देशाला विकसित करता येणार नाही. आणि म्हणून प्रधानमंत्र्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं लखपती दीदीपर्यंतचे कार्यक्रम आखले. मागच्या काळामध्ये नाशिकमध्येच लखपती दीदीचा कार्यक्रम जळगावला झाला होता लखपती दीदीचा कार्यक्रम. लखपती दीदी म्हणजे मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय सुरू करून ज्या महिला वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावतात त्या लखपती दिदी आहेत. महाराष्ट्रामध्ये <clears throat> 11 lakh लखपती दिदी तयार झाल्या, आता 25 लाख करणार आहोत आणि 2028 पर्यंत 50 लाख लखपती दिदी आम्हाला करायच्या आहेत. डॉक्टर राहुल अहेर, तुम्हाला माझं आव्हान आहे, आम्हाला 50 लाख करायचे आहेत. तुमच्या मतदारसंघात किमान माझ्या 25,000 लाडक्या बहिणींना लखपती दिदी तुम्ही करा. तुम्हाला जी मदत लागेल हा देवा भाऊ तुम्हाला मदत करेल, पण माझ्या लाडक्या बहिणी या लखपती दिदी झाल्या पाहिजे. आपण लेक लाडकी सारखी योजना सुरू केली, ज्या योजनेच्या अंतर्गत आपण घरामध्ये मुलगी जन्माला आली, ती जन्माला आल्याबरोबर 5,000 रुपये, ती चौथ्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या घराला देतो. घरामध्ये लक्ष्मी आली आहे याचं प्रत्यंतर यावं आणि मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं अशा प्रकारची ही योजना आपण सुरू केली आहे. दुसरी योजना आपण सुरू केली. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे, उच्च शिक्षणामध्ये फी खूप मोठी द्यावी लागते. खाजगी कॉलेजमध्ये 2 लाख, 4 लाख, 5 लाखाची फी आहे. जो गरीब आहे, जो मध्यमवर्गीय आहे, त्याच्या घरी एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, एकाला शिकवायची ऐपत असते. मग साहजिक मुलीला बोलावून सांगितलं जातं, बेटा डॉक्टर इंजिनियर करायचं आहे तर तुझ्या भावाला आम्ही शिकवतो, तू BA BCom करून टाक, तुझं तर आम्हाला लग्नच करायचं आहे. अतिशय हुशार असलेली ही मुलगी पैशाअभावी शिकू शकत नाही. पण आता आम्ही मुलीच्या आई बापाला सांगितलं, पैशाअभावी तुम्ही तुमच्या मुलीला शिकवू शकत नसाल, काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मामा मुलीचं शिक्षण करतील. आता 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 6 लाख जी काही फी असेल, जी काही फी, ती सगळी फी राज्य सरकार भरणार. माझी प्रत्येक मुलगी शिकणार आणि विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र तयार करणार. हे काम आपल्या सरकारने केलं आहे. आपल्या महिलांकरता आपण त्या ठिकाणी ST मध्ये कन्सेशनची योजना सुरू केली. ST मध्ये 50% सूट आपण महिलांना दिली. 1.5 वर्षापासून योजना चालली आहे. योजना जेव्हा सुरू केली ST महामंडळाचे लोक धावत आले, म्हणाले साहेब ही योजना करू नका. म्हटलं काय झालं? आधीच ST तोट्यात आहे, ही खड्ड्यात जाईल. अरे चिंता करू नका, गरज पडली तर आम्ही पैसे देऊ, पण ही योजना आपल्याला चालवायची आहे. 1.5 महिन्यापूर्वी पुन्हा आले, म्हटलं आता काय आहे? म्हणजे साहेब एक सांगायला आलो. म्हटलं काय? म्हणजे काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे, आधी येता सुरू करू नका, आता येता बंद करू नका. म्हणाले काय सांगायचं, योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिला प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची ST फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता ही योजना बंद करू नका. मी देखील थोडी माहिती काढली, माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात तालुक्याला जायचं आहे, जिल्ह्याला जायचं आहे, तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते. तुम्ही गेलात तिकिटाचे पैसे दुप्पट, तिथे गेल्यावर पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय कराल आणि पैसे बर्बाद करून याल. मी अर्ध्या पैशामध्ये घरचे पैसे त्या ठिकाणी वाचवते. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणीच आता बसनी निघालेल्या आहेत. पण बंधू भगिनींनो, या सगळ्याच्या सोबत एक अजून महत्त्वाची योजना आपण आणली, ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यावर 1500 रुपये महिना आम्ही देतोय. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, जेव्हा ही योजना सुरू केली, हे काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, उबाठाचे लोक, आमदार आम्हाला वेड्यात काढायचे, आमची मजाक करायचे, हे तर होतच नाही, हे तर जमणारच नाही, तुम्ही मूर्ख बनवताय, जुमलाय. त्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे टाकून दिले. त्यांची थोबाड एवढी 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 झाली. पण बहिणींनो, या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत ना, तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय. हे उबाठावाले, हे शरद पवार गटाचे, तुतारीवाले, हे काँग्रेसचे तुमचे काही या ठिकाणी भाऊ आहेत. हे का बरं सावत्र भाऊ आहेत माहितीये? तुम्हाला मिळालेली योजना पाहवली नाही म्हणून हे कोर्टामध्ये गेले, कोर्टात गेले आणि त्या ठिकाणी हायकोर्टमध्ये पिटिशन टाकली. कोणी टाकली माहिती आहे? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि हायकोर्टात सांगितलं, ही लाडकी बहीण योजना, ही लेक लाडकी योजना, ही पिंक रिक्षा योजना, ही कन्सेशनची योजना, या सगळ्या योजना बंद करून टाका. त्यांनी सांगितलं या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, त्यामुळे या योजना बंद करा, पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्हीही कोर्टात बोललो आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि मला सांगताना आनंद वाटतो, आता पुन्हा सरकार आल्यावर 1500 रुपये नाही, आता सरकार आल्यावर 2100 रुपये लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आपण देणार आहोत. संजय गांधी निराधारमध्ये 1500 रुपये नाही, 2100 रुपये आपण दिले आहेत. समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे त्याच्याकरता आपण काम करतोय. आज तुम्ही बघा, आमच्या अंगणवाडी सेविका असतील, आमच्या आशा सेविका असतील, आमचे ग्राम रोजगार सेवक असतील, आमचे कोतवाल असतील, आमचे पोलीस पाटील असतील, सगळ्यांच्या मानधनात भरघोस वाढ करण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे, कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. मी 2019ला आलो होतो, तुम्हाला एक शब्द दिला होता. दुर्दैवाने माझ्याशी बैमानी झाली, माझं सरकारच आलं नाही. मग जेव्हा आलं त्यावेळेस असं आलं की आम्हाला एक्सपान्शन करायला स्कोपच नव्हता, आम्ही 25 पदं रिकामी ठेवली. पण आज मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगून जातो, तुम्ही मला आमदार द्या राहुल अहिरांच्या रूपाने, पहिल्याच एक्सपान्शनमध्ये कॅबिनेट मंत्री परत पाठवतो. नाही, माझी एक अट आहे, एक अट आहे, लक्षात ठेवा. एक अट माझी आहे, एक अट. अट अशी आहे, 20,000च्या आत लीड असेल तर राज्यमंत्री, मग कॅबिनेट नाही. 20,000च्या वर लीड असेल तर कॅबिनेट मंत्री. मंजूर? त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणण्याकरता कमळाची बटन दाबा, मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.